नाही, नाही, धरू दे, धरू दे.
चला, इकडं मागे या सगळे. इकडं लांब नका उभे राहू. चला, मागे या इकडं. निफाड तालुक्यातील आहे ना सारोळे थडी या गावामध्ये आता मी उभा आहे. हा जो रस्ता आहे लासलगावपासून सुरू होतो, तो इगतपुरीपर्यंत जातो. हा जवळजवळ 147 किलोमीटरचा रस्ता आहे आणि हजारो कोटी रुपयामध्ये याचं आहे ना काम आहे, एस्टिमेट आहे याचं. आणि दररोज आहे ना हा अपघाताचा आहे ना सापळाच बांधलाय. आठवड्यातून आहे ना, म्हणजे दररोज पकडा, आता दररोजच ही घटना घडू राहिल्या आणि आमच्या शेतकरी बांधवांच्या ते जीवावर बेतू राहिल्या. आता मी या सावळे थडी या गावामध्ये उभा आहे. आता काय घडलंय आपण शेतकऱ्यांना विचारू. काय झालंय?
रात्री ऊसाची गाडी साईडला लावली होती. रात्री येऊन तुम्ही धडकून साईडला फॅकटून दिली. त्यांच्या गेल्यानंतर ते म्हणा,
लेंबड्यावानी पकडून राहिले.
त्यांच्या गेल्यानंतर त्यांनी JCB साईडला ऊस काढायला पाठवलं. गाड्या अडवल्या आम्ही. अडवल्यानंतर ते म्हणे, गाड्या सोडा, आम्ही सकाळी तुमची भरपाई देतो म्हणे. हा. आता थांबवलं तर आता म्हणे आमची गाडी नाही.
हे अशा पद्धतीचं चालू आहे. रात्री निम्म्या रात्री ना अपघात होते. किती वाजता अपघात झाला?
हा, 3:15 वाजायला.
रात्री 3:15 वाजता अपघात झाला. शेतकरी बांधव आता आमचे ऊस काढता, वर्षभर राबता इथं ऊस निघतो, तो ऊस निघाल्यानंतर पण आता धडका बसू राहिले आणि धडका त्यांच्याच गाड्या देऊ राहिले. हायवा दाखवून द्या तुम्ही त्यांना. हे हायवा आहे. या हायवाची धडक बसली त्या आपल्या ऊसाला, ऊसाच्या ट्रॅक्टर होता ना, ऊसाच्या ट्रॅक्टरला धडक बसली, ऊसाचा ट्रॅक्टर पलटी झाला. आता याची भरपाई देणार कोण? आता शेतकरी आधीच मरणाला टेकलाय, त्याला काही भेटत नाही त्या शेतीमध्ये. वर्षभर राबून तो ते पीक काढतो आणि त्याच्यात पण असे अपघात होत असतील तर त्याला नाही क्लेम, नाही इन्शुरन्स, त्याच्यात काहीच नाही ना हो त्याचं. कोण घेणार जबाबदारी? आता ज्यावेळेस अपघात झाला, JCB आलं होतं का? काय झालं मला सांगा.
त्यांनी JCB येऊन ऊस साईडला करून दिलं, साईडला.
पुढे या, पुढे या. काय झालं मला सांगा.
त्यांनी पहिलं आधीच, आमच्या आधीच JCB पाठवलं होतं इथं.
JCB पाठवलं कशासाठी?
ते माल ऊस इकडे साईडला करण्यासाठी.
रस्त्यावर,
पूर्ण रस्त्यावर माल होता. त्यांचा ड्रायव्हरने कॉन्टॅक्ट केला, रस्त्यावर माल आहे. लगेच त्यांनी JCB पाठवलं.
JCB वाल्याला पण माहिती आहे.
हा.
हे लोक सगळे दाखवून दे बरं तू. हे सगळे बाजूला उभे. तोंड लपवीत पळायला नसते. दाखव ते सगळे लोक दाखव.
ते तिकडे.